मंडळी, या ठिकाणी मी 2 ॲपल घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर वरची साल आहे ना ती काढून टाकायची आहे आणि पाणी घ्यायचं एका भांड्यामध्ये आणि त्यामध्ये हे ॲपल आहे ते किसून घ्यायचे आहेत या पद्धतीनं. पाण्यामध्ये का किसायचे म्हणजे हा किस आहे तो काळा नाही पडत. त्यानंतर हा किस आहे तो पिळून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये वेगळा. एका कढईमध्ये 2 चमचे इतकं तूप घालून घेतलेलं आहे आणि ह्या तुपामध्ये हा ॲपलचा किस आहे तो परतून घ्यायचा आहे छान असा. त्यानंतर अर्धा लिटर दूध आहे गरम केलेलं ते यामध्ये वतून घेतलं आहे मी आणि छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर दूध पावडरीचं 2 पाऊच घेतलेलं आहे ती पाण्यामध्ये मिक्स करून त्यामध्ये वतून घ्यायचं आहे म्हणजे गुठळ्या होत नाही. आणि या ठिकाणी मी 4 चमचे साखर टाकलेले आहे, परंतु ह्याचा व्हिडिओ आहे ना तो स्किप झालेला आहे. त्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. ड्रायफ्रूटचे काही काप टाकलेत म्हणजे काजू, बदाम, पिस्ता तुमच्या आवडीनं कोणतेही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर छान मिक्स झालं. हे दूध आहे ते छान असं आटलं गेलेलं सुद्धा आहे. तर हे ॲपल रबडी आहे ते आपली तयार झालेली आहे. वरतून छान असा पिस्ता किसून घातलेला आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवाही आणि छान असं थंड झाल्यानंतर एन्जॉय करा. धन्यवाद.